नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या आठवणीतील बालभारती या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील एकीचे बळ हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. शाळा सुटली, मुले वर्गातून बाहेर पडली. मधू आपल्या मित्रांना म्हणाला, मी चेंडू आणला आहे, आपण मैदानावर जाऊन खेळूया. मधूच्या मित्रांना आनंद झाला. शरदने तर आनंदाने टाळ्या वाजवल्या. जागच्या जागी उड्या मारत रमेश म्हणाला, काढ काढ चेंडू काढ. चेंडू काढण्यासाठी मधूने आपल्या पिशवीत हात घातला. त्याला चेंडू काही सापडेना. चेंडू पिशवीत नव्हता. मधूचा चेहरा रडवेला झाला. तो म्हणाला, या पिशवीतला चेंडू काय झाला? शरद म्हणाला, असेल रे, नीट बघ. पिशवी नीट पाहून मधू बोलला, नाही रे, चेंडू कोणीतरी काढून घेतलेला दिसतोय. एवढ्यात गणू जवळ येत म्हणाला, काय रे मधू, काय झाले? मधू म्हणाला, माझा चेंडू सापडत नाही. आजूबाजूला पाहत गणू हळू आवाजात म्हणाला, माझे नाव कोणाला सांगणार नसाल तर सांगतो. मधू म्हणाला, सांग सांग. गणूने सांगितले, तुझा चेंडू संजयने घेतला आहे. मधल्या सुट्टीत तुझ्या पिशवीतून तो घेत असताना मी पाहिले आहे. यावर मधू म्हणाला, मग तू त्याला काही बोलला का नाहीस? गणू म्हणाला, मी काय बोलणार, तो किती आडदांड आहे माहीत आहे ना? एवढ्या वर्गातील आणखी काही मुले तिथे आली. त्यातील दोघा तिघांनी संजयने चेंडू घेतला आहे असे सांगितले. मग शरद म्हणाला, चला तर मग आपण जाऊन त्याला विचारूया. मधू म्हणाला, नको रे बाबा, तो फार दांडगट मुलगा आहे, त्याच्याकडे जायला नको, माझा चेंडू गेला तरी चालेल. शरद म्हणाला, नाही नाही, असे भीता कामा नये. तो दांडगट असला म्हणून काय झाले, त्याचे वाटेल ते खपवून घ्यायचे का? आज त्याने मधूचा चेंडू घेतला आहे, उद्या तो आपली खोडी करील. आपण सगळे मिळून एक होऊया. मधूचा गेलेला चेंडू आपण परत मिळवू. त्याने सरळपणाने आपल्याला चेंडू दिला नाही तर मग गुरुजींकडे जाऊ. शरदच्या या बोलण्याने सगळ्यांना धीर आला. रमेश म्हणाला, बरोबर आहे, आपण सर्व एक होऊ. शंकर म्हणाला, ही दांडगाई चालू देता कामा नये, आपण त्याला जाऊन विचारू. सगळेच तयार झाले. एवढ्या संजय समोर येत समोरून येताना दिसला. ही सगळी मुले त्याच्याकडे गेली. शरद पुढे होऊन म्हणाला, संजय, तू मधूचा चेंडू घेतला आहेस का? संजय म्हणाला, मुळीच नाही. आणि तुम्ही रे मला कोण विचारणार? शरद म्हणाला, आम्ही मधूचे मित्र म्हणून तुला विचारतो. गणू म्हणाला, नाही, काय करतोस?
याचा चेंडू घेताना तुला मी पाहिले आहे. शंकरने असेच सांगितले. ही सर्व मुले एक झाली आहेत हे पाहून संजय घाबरला. तो म्हणाला, हो हो, मी घेतला आहे. असे म्हणून त्याने मुकाट्याने चेंडू काढून दिला. तो चेंडू उंच उडवत शरद मा शरद म्हणाला, एकीचे बळ मिळते फळ. मधू संजयला म्हणाला, तूही ये आत, तूही ये ना आता आमच्याबरोबर खेळायला, आपण सगळे मिळून खेळू. संजय म्हणाला, मी अशी खोडी पुन्हा करणार नाही. मी शरदची पेन्सिल घेतली आहे, ती पण देतो. संजयने पेन्सिलही काढून दिली. ती घेत शरद म्हणाला, आजपासून संजयही आपला मित्र. चला आपण सारे खेळूया. तुम्हाला आजचा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुम्हाला कोणकोणते धडे ऐकायला आवडतील तेही आम्हाला सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.